मैदान आणि पहिल्याच मैदानात गटपास. सुंदर अशी गाडी आणली ड्रायव्हरने आणि गाडी सेमीसाठी पात्र.
सुटला गट क्रमांक या मैदानातील एकोणचाळीस सुटला आणि एकोणचाळीस मध्ये लढत चालू आहे.
एकोणचाळीस.
सुंदर अशा गाड्या पळतात. एकोणचाळीस मध्ये सुंदर अशी गाडी पळते आहे आणि अतिशय सुंदर.
सुंदर अशी लढत झाली आता. गट क्रमांक आणि तान्हाजी ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व.
गट क्रमांक एकोणचाळीस आताचा निकाल पंच. गट क्रमांक एकोणचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पळाली पिरसाय प्रसन्न मॅगझिन फॅन्स क्लब पिराचवाडी फोर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालक.